नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही बघितलं असेल की आपल्याकडे जी पण गाडी आहे तर त्या गाडीचे टायर हे किती गाडी चालल्यानंतर आपण चेंज केले पाहिजे किंवा गाडीचे टायर किती वर्षापर्यंत आपण चालवू शकतो, किती क्रॅक आल्यानंतर आपण गाडीचे टायर चेंज केले पाहिजेत, ही पूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण बघूया की गाडीचे जे टायर असतात ह्याला किती क्रॅक आल्यानंतर आपण चेंज केले पाहिजे. तर गाडीचे टायरची व्हिडिओ करण्यासाठी आपण एक स्पेअरमधला एक टायर आणलेला आहे. तर ह्याच्यावरची डिटेल तुम्ही व्यवस्थित बघा. तर बघा, ह्या टायरला तुम्ही आता बघू शकताय की इथे तुम्हाला वरती असे बारीक असे क्रॅक आल्यासारखे दिसत असतील. जर गाडीच्या टायरला वरच्या साईडने असे जर बारीक जर क्रॅक आले असतील तर असा टायर तुम्ही लोकल ठिकाणी किंवा हायवेला चालवलं तरी पण चालू शकतोय. पण जर असे क्रॅक हे जर गाडी उभी केल्यानंतर किंवा गाडी नॉर्मल उभी असताना तुम्हाला जास्त फाटलेले जर दिसत असतील तर गाडीचे टायर हे चेंज करणं हे खूप महत्त्वाचं असतं. हे जे पण गॅरेज आहे तिथे तुम्ही गाडीचे टायर हे दाखवले पाहिजेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असे जे बारीक जर क्रॅक असतील तर ते क्रॅक जर तुम्हाला जर साईडने जर दिसत असतील तर साईडने जर क्रॅक असतील तर ते खूप डेंजर असतात, कारण की असे टायर भर रस्त्यामध्ये स्पीडमध्ये असताना फाटण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही ह्या गाडीला, ह्या टायरला तुम्ही बघू शकताय की इथे बघा साईडने खूप मोठा क्रॅक गेला दिसतोय. जर अशा प्रकारचा जर क्रॅक असेल तर अशा प्रकारच्या क्रॅकमध्ये तुम्ही गाडी चालवली नाही पाहिजे, कारण की हे साईड क्रॅक जे असतात हे लवकरात लवकर फाटून जातात. आणि हे जे वरचे जर क्रॅक आपण बघितले, हे जर गाडी जर बारीक जे क्रॅक आहेत हे जर गाडी जर तुम्ही लोकलमध्ये जर चालत असेल तर तेवढे क्रॅक हे चालून जातात. पण लोकलमध्ये पण जर क्रॅक जर तुम्हाला मोठा दिसत असेल तर ते टायर हे तुम्ही चेंज केले पाहिजेत. त्यानंतरचा दुसरा पॉईंट म्हणजे दुसरा प्रश्न बऱ्याच जणांचा हा असतो की टायर किती घासल्यानंतर आपण चेंज केले पाहिजे. तर एक गोष्ट लक्षात घ्या की प्रत्येक टायरला तुम्ही बघू शकताय की कंपनीने एक अशी मार्किंग दिलेली असते की ही जी वरची जी लेवल आहे, म्हणजे बघा ही तुम्हाला ही जी थिकनेस ही दिसते अशी, ही जी थिकनेस आहे ही गाडी चालून चालून किंवा किती हायवेला चालवत आहे, कशी गाडी चालवत आहे, तर हा पूर्ण वरचा लेअर हा निघून जातो. आणि हा वरचा लेअर ह्याची जी थिकनेस एकदा निघाली, ही जी थिकनेस ही निघाली की हळूहळू ही बघा ही मार्किंग तुम्हाला इथे दिसत असेल, ही मार्किंग ॲक्च्युली टायर घासण्याचीच आहे. म्हणजे ह्याला जर तुमचा जर टायर जर टच होत असेल, म्हणजे घासून घासून जर हे पण जर घासायला जर सुरुवात होत असेल तर याचा अर्थ तुम्हाला टायर हा चेंज करून घ्यावा लागणार, कारण की हे घासत असताना पण जर तुम्ही जर गाडी जर चालवत असाल तर तो टायर कधी पण तुम्हाला धोका देऊ शकतोय, कधी पण फाटू शकतोय. आता आपण हे ह्या टायरच्या बाबतीत बघितलं, ह्या टायरला पण तुम्ही ती मार्किंग बघू शकताय, कारण की ती मार्किंग कधी कधी थोड्या वेगळ्या पद्धतीने दिलेली असू शकते. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल, बघा ह्या टायरला पण इथे मार्किंग दिले, म्हणजे जर ही मार्किंग जर घासायला जर सुरुवात होत असेल याचा अर्थ तुम्हाला टायर हा चेंज करावा लागणार आहे.
ह्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जेव्हा पण आपण नवीन टायर जेव्हा घेत असू तर त्या टायरवर एक मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली असते, म्हणजे टायर कधी बनला. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा पण तो टायर बनतो त्या बनलेल्या दिवसापासूनच त्याची एक्सपायरी चालू होते. म्हणजे जेव्हा पण तुम्ही नवीन टायर जेव्हा घेत असाल, कुठून डीलरकडून किंवा कुठून बाहेरून घेत असाल, तर त्यावेळेला तुम्हाला त्याची डेट नक्की चेक करायची आहे. आणि जास्तीत जास्त तुम्ही 2 वर्ष अगोदर बनलेला टायर तुम्ही घेऊ शकताय, एकदम पण जास्त डिले करू नका. जर 3 वर्ष 4 वर्षापेक्षा जर जुना टायर असेल तर तो टायर घेणं हे तुम्ही पूर्णपणे टाळायचं आहे. कारण की टायर बनल्यानंतर जरी तो कारखान्यामध्ये जरी असेल किंवा शॉपमध्ये असेल तरी पण त्याची क्वालिटी ही कुठंतरी कमी होत असते. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला प्रयत्न करायचा आहे की 6 महिने 1 वर्षाचा टायर घ्यायचा आहे, 1.5 वर्षापर्यंत चालेल. आणि जर जास्तच अजून घेतलं तर 2 वर्षापर्यंत टायर चालू शकतो, पण 2 वर्षाच्या बाहेरचं घेणं तुम्हाला टाळायचं आहे. आणि ह्या तारखा कशा बघायच्या ते पण लक्षात घ्या. जर तुम्ही कोणत्या पण टायर शॉपमधून जर तुम्ही टायर जर घेत असाल तर पूर्णपणे तारीख ही टायरवर दिलेली नसते, पण तुम्हाला आठवडा आणि वर्ष दिलेलं असतं. तर आठवडा म्हणजे बघा, आता फॉर एक्झाम्पल हे 4 अंकी प्रत्येक टायरला तुम्हाला असे 4 अंकी नंबर दिसतील. तर पहिले हे जे 2 अंक असतात हे तुम्हाला आठवडा दर्शवतात आणि पुढचे जे 2 अंक आहेत हे तुम्हाला वर्ष दर्शवतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल जानेवारीचा जर पहिला आठवडा असेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात जर तो टायर बनला असेल तर तुम्हाला इथे 01 दिसेल, दुसऱ्या आठवड्यात बनला तर 02 दिसेल आणि फॉर एक्झाम्पल फेब्रुवारीच्या जर पहिल्या आठवड्यात बनला तर तुम्हाला 05 असं दिसेल. आणि हळूहळू मग अशा आठवडे डिसेंबरपर्यंत वाढत जातात. आता ह्या टायरला बघा तुम्हाला 14 दिसतंय, म्हणजे 14 दिसतंय. याचा अर्थ जानेवारीचे 4, फेब्रुवारीचे 4, मार्चचे 4, मार्चचे 4ला किती होतं 12 होतं एंडिंगला, तर म्हणजे 12, 13, 14, याचा अर्थ हा टायर 14व्या आठवड्यात बनलेला आहे, वर्षाचा 14 आठवडा म्हणजे एप्रिलच्या जवळपास दुसऱ्या आठवड्यात हा टायर बनलेला आहे. आणि हे जे हे वर्ष दर्शवते 17 म्हणजे 2017ला हा टायर बनलेला आहे. म्हणजे आता हा टायर खूप जुना आहे आता. म्हणजे जर तुम्ही टायर घेत असाल तर जास्तीत जास्त तुम्ही 2 वर्षापर्यंत, पण जर एकदमच जर शक्य असेल तर तुम्ही एकदम नवीन घ्यायचा प्रयत्न करा, म्हणजे 6व्या महिन्यातला, पहिल्या महिन्यातला किंवा एका वर्षाच्या आतला असं ट्राय करा, 2 वर्षाच्या बाहेरचा घेऊ नका. आणि त्याच्या पुढचा पॉईंट म्हणजे प्रत्येक टायरवर तुम्हाला असे नंबर दिलेले असतात बघा. आता ही टायरची ॲक्च्युली साईज असते 155, 60 आणि 14. तर तुम्ही जो पण टायर तुमच्या गाडीला वापरत असाल तर चारही टायर एकाच साईजचे वापरा. कधी कधी तुम्हाला डीलर किंवा जे टायरवाले असतात ते बोलतात की अरे नाही थोडाफार 19-20 रहेगा तो चलेगा, पण चलेगा वगैरे ह्या गोष्टीवर तुम्ही जाऊ नका. सगळेचे सगळे टायर तुम्ही सेम साईजचेच लावून घेतले पाहिजेत, कारण की जर तुमचे जर साईज जर चेंज झाली तर जेव्हा तुम्ही हायवेला रन वगैरे करणार ते कुठंतरी गाडीला मायनरचा हा फरक करतच असतं. गाडी चालायला तुम्हाला नॉर्मल वाटणार, पण ते इनडायरेक्टली जो फरक असतो तुम्हाला जाणवणार नाही आणि त्याच्याने गाडीला थोडा बहुत प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यामुळे हे जे नंबर असतात तर हे बघा 155 म्हणजे तुमच्या टायरची जी अशी जी विड्थ आहे ही 155 mm मध्ये असते.
त्यानंतर हे जे तुम्हाला जे 65 दिलेलं आहे तर या 65 म्हणजे ही जी थिकनेस आहे तुमची तर ती mm मध्ये किती आहे तर ती 65 mm असते. आणि त्याच्यानंतर रिम जे आहे म्हणजे 14ची म्हणजे तुमची 14 इंचाची ही रिम आहे. म्हणजे अशी जर तुम्ही काउंट केली तरी 14 इंचाची होते. तर हे इंडिकेट असतं. म्हणजे सांगण्याचा पॉईंट हाच आहे की तुमच्या जे टायर असेल तुम्ही जेव्हा पण बदलाल तर एकाच नंबरचे एकाच साईजचे चारही टायर तुमचे असले पाहिजेत. त्याच्यानंतरचा पुढचा पॉईंट म्हणजे तुमच्या गाडीच्या टायरला जे पंक्चर होत असतील हे कितीपर्यंत असले पाहिजे. तर ही गोष्ट डिपेंड करते की गाडी तुम्ही लोकली किती चालवताय किंवा हायवेला किती चालवताय. तर एक गोष्ट लक्षात घ्या, पंक्चर काढण्याचे पण दोन प्रकार येतात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल बघा, ह्याला एक नॉर्मल भाषेमध्ये टोचा पंक्चर बोललं जातं, तर हा झाला टोचा पंक्चर. आणि दुसरा जो येतो तो म्हणजे मशरूम पंक्चर येतो. जर तुम्ही अशा प्रकारचा जर पंक्चरने जर गाडी चालवत असाल तर असं ह्या टायरला जर तुम्ही गाडी जर लोकली जर चालवत असाल तर जास्तीत जास्त तुम्ही 4 ते 4च पकडा, 4 ते 5 पंक्चर जरी असेल तरी पण तुम्ही गाडी चालवू शकता लोकली. लक्षात घ्या, हायवेला हे चालणार नाही, तर लोकली 5 पंक्चर पण चालू शकतात. पण ते 5 पंक्चर पण तेव्हा चालतील जेव्हा तुमचे जे पंक्चर आहेत ह्या पंक्चरचं अंतर किती आहे. म्हणजे एका विताच्या बाहेरचे जर एक पंक्चर, 2, 3, तुम्ही 4च्या पण बाहेर जाऊ नका, 5 पण ॲक्च्युली खूप झाले लोकलला, 4पर्यंत ठीक आहेत. अंतर जर जास्त असेल तर तुम्ही 4 पंक्चरवाला टायर तुम्ही लोकल ठिकाणी चालवू शकताय. पण हीच जर गोष्ट जर तुम्ही गाडी जर हायवेला चालवत असाल, एखादा समृद्धीसारखा हायवे आहे, लोणावळ्यासारखा हायवे आहे, अशा हायवेला तुमची गाडी एकदमच जर डेलीची 60-70 किलोमीटरच्या पेक्षा पण स्पीडने जास्त, 100च्या स्पीडने जर जास्त जात असेल आणि जर डेलीची रनिंग असेल तर असे इतके पंक्चर त्या टायरला चालणार नाही. जास्तीत जास्त तुम्ही 2 ते 3 पंक्चरपर्यंत गाडी चालवू शकताय. आणि ते पण हे जे पंक्चर आहेत हे जर तुमचे अंतर जास्त असेल तर कधी कधी कसं होतं, आपले टायर एकाच ठिकाणी तुम्हाला एक पंक्चर, 2 पंक्चर, 3 पंक्चर जर असतील तर असा पंक्चर तुम्हाला हायवेला अजिबात चालणार नाही. जवळचे पंक्चर असेल तर तो टायर तुम्हाला बदलूनच घेतला पाहिजे. आणि जर लोकल ठिकाणी जर असे असेल तरी पण तुम्ही ते अवॉइड करा, कारण की लोकल ठिकाणी पण काही ठिकाणी आपण गाडी 50-60च्या स्पीडने घेऊन जात असतो. जर लोकल ठिकाणी पण 2 पंक्चर जर एकाच ठिकाणी असतील तरी पण तुम्हाला ते अवॉइड करायचे, 2-3 चालून जातात, त्याच्यापेक्षा ते तुम्हाला अवॉइड करायचे असतात. आणि ह्याच्यातील पंक्चरमधला दुसरा पॉईंट म्हणजे जर तुमचे पंक्चर जर बघा ह्या साईडला जर येत असतील, ही जी डिझाईन आहे ह्याच्या बाहेर जर पंक्चर असेल, असा साईड पंक्चर इथे जर पंक्चर असेल किंवा इथे, तर हे पंक्चर सगळ्यात डेंजर असतात. असा जर पंक्चर असेल तर तो टायर तुम्ही बदललेला चांगला आहे. जर लॉंग हायवेला जर चालवत असेल तर चालू नका. एखाद्या लोकल ठिकाणी असेल गाडी नॉर्मल चालत असेल तर ठीक आहे, ते पण एक पंक्चर चालेल. 2 पंक्चर असेल मग तुमचं लोकल असू दे किंवा आहे तो टायर तुम्ही बदलूनच घ्या. आणि हायवे असेल तर साईडचा पंक्चर तुम्हाला ठेवायचाच नाही, म्हणजे हायवेची जर रनिंग असेल तर, कारण की ते खूप डेंजर आहे. आणि नॉर्मली जेव्हा पण तुम्ही पंक्चर जर हे काढून जेव्हा घेत असाल तुम्ही मोस्टली ट्राय करा, जर तुमची हायवे रनिंग जर जास्त असेल तर तुम्ही मशरूम पंक्चर एक येते, तुम्ही यूट्यूबला कधी सर्च करा मशरूम पंक्चर म्हणजे काय असतं, कारण की त्या पद्धतीने जर तुम्ही पंक्चर काढत असाल तर तो तुमचा टायर जास्त तुम्हाला धोका देणार नाही आणि तो लाँग टाईमपर्यंत चालू शकतो. आणि स्पेशली हे साईड पंक्चर जे असतील असा पंक्चर तुम्ही हायवेसाठी जर तुम्ही मशरूमवाला पण वापरू नका, त्यासाठी तुम्ही टायर बदलून घेतलेला चांगला असेल.
आणि ह्याच्या पुढचा पॉईंट म्हणजे आजकाल सगळ्याच गोष्टी ऑनलाईन भेटून जातात, टायर पण ऑनलाईन भेटतात, पण टायर ही अशी गोष्ट आहे की जी तुम्ही ऑनलाईन अजिबात घेऊ नका, कारण की टायरमध्ये कशाप्रकारे फसवणूक केलेली असू शकते हा आपण ॲक्च्युली सांगू शकत नाही. तर त्यामुळे स्पेशली जर तुमच्या ओळखीचे रेग्युलरचे जर डीलर असतील त्यांच्याकडूनच घ्यायचा, कारण की एक विश्वास निर्माण झालेला असतो, तर त्यांच्याकडूनच घ्यायचा प्रयत्न करा. ओळख वगैरे नसेल तर लोकली तुमचे जे पण डीलर असेल टायरचे, तर तुम्ही टायर घेताना तुम्ही त्या शॉपमधूनच घ्या, व्यवस्थित क्वालिटी तुमच्या नजरेने चेक करा, तारीख चेक करा आणि तिथून शॉपमधूनच घेणं प्रिफर करा, ऑनलाईन घ्यायला जाऊ नका, कारण की टायरच्या बाबतीत बऱ्याच प्रमाणात फसवणूक ही होत असते. आणि आजकाल बऱ्याच कंपन्यांचे टायर आलेले आहेत, अपोलोचे टायर आहेत, JK tyre आहे, MRF आहे, ब्रिजस्टोन आहे, असे खूप सारे आहेत. तर कुठल्या कंपनीचा टायर किती चांगला असतो ह्याच्यावर आपण एक वेगळी व्हिडिओ बनवणार आहोत. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.